श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या सकल हिंदू समाज आयोजित श्रीराम अक्षता कलश यात्रेचे आगमन जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोरील मारुती मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी सागर बारंगुळे, मंदिराचे पुजारी विकास गायकवाड, गिरीश शिंगर, विजय पुकाळे, केदार नंदुरकर, निलेश बासुतकर, सुनील माने, महेश गोफणे, सागर पुरंदरे, वैभव जाधव, निलेश ताबसकर, रुपेश ताबसकर आदी उपस्थित होते.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
लोकशाहीचा आद्य प्रणेता,
लोकशाहीचा आद्य प्रणेता,
सुजन शक्तीचा भाग्य विधाता,
सुजन शक्तीचा भाग्य विधाता,
हिंदू युगाचा नायक राम,
हिंदू युगाचा नायक राम,
हिंदूंचा हा पंचप्राण, राम.
हिंदू जय श्रीराम, जय श्रीराम.
धर्म राखूया इथे निरंतर,
धर्म राखूया इथे निरंतर,
बल प्रवृत्ती नुरो धरेवर,
बल प्रवृत्ती नुरो धरेवर,
पुरुषार्थाचे मंगलधाम,
पुरुषार्थाचे मंगलधाम,
राम प्रभूचे सुंदर नाम,
राम प्रभूचे सुंदर नाम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
आषाढी कार्तिकी भक्त चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे रामानंद केशवासी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ साईचा वल्लभ, भावे जोडगा. जय देव
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय श्रीराम.